राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबतची आत्ताची मोठी update आहे आणि GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. तर चला पाहूया आपण काय update आहे. तर राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण update समोर आली आहे. याबाबत नियोजन विभाग मार्फत दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कारवाई हाती घेण्यात आलेली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक आणि निवृत्तीचा दिनांक आणि आधार क्रमांक या सर्व गोष्टी, तसेच पदनाम, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्यांच्या वित्तलब्धीशी तपशीलवार माहितीही गोळा करण्यात येणार आहे. तसेच सदर माहिती आहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. आता अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय तसेच प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता नोव्हेंबर महिन्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकांसोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली व पारित केली नाहीत नसल्याचे बाबत नमूद करण्यात आलेले आहे. Thank you.